नमस्कार, मी Pramila, Food Lab with Pramila या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचे अगदी मनापासून स्वागत करते. तर आज आपण पाहणार आहोत संपेपर्यंत खुसखुशीत आणि कुरकुरीत राहणारी चकली, ते सुद्धा बिना भाजणीची. कोणतेही तेलाचे मोहन न घालता आज आपण चकली करणार आहोत. तर अगदी नवीन पद्धत आहे, तर ही कशी बनवायची यासाठी हा व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत नक्की पहा. आतून अगदी नळीसारखी पोकळ आणि वरून कुरकुरीत अतिशय खुसखुशीत चकली कशी बनवायची, तर आजच्या ह्या रेसिपीला सुरुवात करूया. तर सर्वात अगोदर एका प्लेटमध्ये मी 2 चमचे लाल तिखट घेतलं आहे, 1 चमचा धने पावडर, 1 चमचा जिरे पावडर, 1 चमचा ओवा, 2 चमचे सफेद तीळ, चवीपुरता मीठ आणि पाव चमचे हळद घेतली आहे. आता इथे आपल्याला गॅसवरती एक कढई ठेवायची आहे गरम करायला आणि या कढईमध्ये 2 वाट्या पाणी घालून घ्यायचं आहे. या पाण्यामध्ये आपण घेतलेला मसाला सगळा घालून घ्यायचा आहे. मसाला घालून झाल्यानंतर एका चमच्याच्या साहाय्याने सगळं व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि ह्या पाण्याला आता उकळी येऊन द्यायची आहे. आज मला थोडी सर्दी झाली आहे, त्यामुळे माझा आवाज बसला आहे, जरा समजून घ्या. यानंतर आपल्याला यामध्ये 2 चमचे तूप घालून घ्यायचं आहे. तूप घालून झाल्यानंतर परत एकदा चांगली उकळी येऊन द्यायची. आता इथे उकळी आल्यानंतर आपण गॅस बंद करायचा. त्यानंतर आपल्याला चकलीसाठी पीठ तयार करायचं आहे. पीठ बनवण्यासाठी मी येथे 1 वाटी फुटाण्याची डाळ घेतली आहे. ही डाळ मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून याची बारीक पावडर करून घ्यायची या पद्धतीने. आता ही पावडर आपल्याला चाळून घ्यायची आहे, म्हणून एका मोठ्या परातीमध्ये चाळण घेऊन त्या चाळणीने मी या पद्धतीने चाळून घेते आहे. म्हणजे जाडसर काही कण राहिले असतील तर ते आपल्याला साईडला काढता येतील. तर अशा पद्धतीने हे डाळीचं पीठ मी चाळून घेतलं आहे. आता त्याच वाटीने 2 वाटी तांदळाचं पीठही घ्यायचं आहे. हे पीठसुद्धा आपण चाळणीने चांगलं चाळून घ्यायचं आहे. आता तयार झालेलं पीठ हे चांगलं व्यवस्थित मिक्स करून घेऊया. यानंतर आपल्याला यामध्ये घालायचे आपण गरम केलेलं पाणी. आता इथे आपली एवढी प्रोसेस करेपर्यंत पाणी जर थंड झालं असेल तर परत एकदा त्याची उकळी काढून घ्यायची आणि कडकडीत गरम असलेलं पाणी आपल्याला यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. सुरुवातीला आपण चमच्याने व्यवस्थित मिक्स करायचं. पाणी गरम आहे. गरम पाणी घातल्यामुळे आपल्या चकल्या छान अशा खुसखुशीत तयार होतात. 5 ते 7 मिनिटांपर्यंत चांगलं पीठ हे मिक्स करून घ्यायचं. पीठ व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर यावरती एक झाकण ठेवायचं 15 मिनिटांसाठी. एक छान अशी वाफ येऊन द्यायची या पिठाला. 15 मिनिटांनंतर आपण झाकण काढायचं.
आणि छान अशी पिठाला वाफ लागली आहे. आता हे पीठ आपण छान असं मळून घ्यायचं. मी घेतलेल्या एवढ्या पाण्यामध्ये हे पीठ मस्तपैकी असं भिजून झालं आहे. जर तुम्हाला आवश्यकता वाटली तर 2 ते 3 चमचे पाणी गरम करायचं आणि मग ते ॲड करून चांगलं मळून घ्यायचं. पीठ चांगलं मऊसूत असं मळून घ्यायचं. या पिठाचा छान असा घट्ट गोळा करून घ्यायचा, जास्त पातळही पीठ मळायचं नाही. 5 मिनिटांसाठी असंच ठेवून द्यायचं. चकलीचा साचा घेतला आहे. चकलीची जी थाळी असते तिची खरखरीत बाजू खालच्या साईडने ठेवायची, यामुळे चकलीला छान असे काटे येतात. चकलीचा साचा हा लावून घ्यायचा आणि चकलीच्या साच्याला आपण तेल लावून घ्यायचं, म्हणजे घातलेलं पीठ याला चिटकून राहणार नाही. या पद्धतीने आपण तेल लावून घेतलं आहे. तयार केलेल्या चकलीच्या पिठामधला एक गोळा घ्यायचा आणि हाताने चांगला मळून घ्यायचा. चकलीचं पीठ हे छान असं मऊसूत झाले पाहिजे, म्हणजे चकली पाडताना तुकडे पडत नाही, व्यवस्थित अशी चकली तयार होते. ही गोष्ट आपण लक्षात ठेवायची आणि पिठाचा असा लंबगोलाकार आकार करून घ्यायचा आणि साच्यामध्ये भरून साचा बंद करायचा आणि एका ताटामध्ये किंवा बटर पेपरवरती चकली मस्तपैकी अशी पाडून घ्यायची. चकली पाडताना सुद्धा तुम्ही व्हिडिओमध्ये पाहिलं तर तुम्हाला समजेलच मी कशा पद्धतीने चकली पाडून घेते आहे. एकसारखी गोल आकारात आपण चकली पाडून घ्यायची. चकली करताना 4 ते 5 वेढे घ्यायचे, म्हणजे एकसारखी चकली आपली तयार होते. चकलीचं शेवटचं टोक आणि पहिलं टोक हे व्यवस्थित दाबून घ्यायचं, म्हणजे ते चिटकून राहतं आणि आपण चकली तेलामध्ये टाकताना ती सुटत नाही. तर एक सोपीसुद्धा पद्धत इथे मी दाखवली आहे, ती जरूर पहा, म्हणजे तुमची चकली एकदम मस्तपैकी अशी गोल गरगरीत तयार होईल. साचा फिरवून आपल्याला जेव्हा गोल आकार देता येत नाही तेव्हा हातानेच त्याला गोल असा आकार द्यायचा आणि मस्तपैकी गोल अशी चकली तयार करून घ्यायची. जेवढ्या आपल्याला चकल्या तळायच्या आहेत तेवढ्याच चकल्या आपण पाडून घ्यायच्या. जास्त चकल्या जर आपण पाडून ठेवल्या तर त्या तेलामध्ये घालताना तुटतात, कारण आपण एक चकलीची बॅच तळेपर्यंत दुसरी चकली जर बनवून ठेवली तर त्याचं पीठ सुक्कं होतं आणि सुक्कं पीठ झाल्यामुळे चकली तेलात टाकताना ती तुटते. तर इथे मी चकली पाडेपर्यंत तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला पटकन सबस्क्राईब करून घ्या. शेजारील बेल आहे तिथे क्लिक करा, म्हणजे माझे सगळे पुढचे व्हिडिओ तुम्हाला पटकन पाहायला भेटतील. या पद्धतीने मी सगळ्या चकल्या पाडून घेतल्या आहे. त्यानंतर आपल्याला चकली तळायची आहे. गॅसवरती कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलं आहे आणि तेल चांगलं गरम झाल्यानंतर एक एक चकली आपण झाऱ्यावर घेऊन या तेलामध्ये सोडायची. चकली सोडून झाल्यानंतर गॅसची फ्लेम ही मीडियम करायची. मीडियम फ्लेमवरती आपल्याला ही चकली छान अशी तळून घ्यायची आहे. चकली टाकल्यानंतर तेलामध्ये खूप सारे बुडबुडे दिसतात. 2 ते 3 मिनिटांमध्ये हे बुडबुडे कमी होतात. तेलामधले हे बुडबुडे कमी झाल्याशिवाय आपण चकली पलटी करायची नाही. जर चकली पलटी केली तर ती तुटू शकते, कारण ती कच्ची असते. तेलातले बुडबुडे कमी झाले म्हणजे आपली चकली छान अशी भाजली गेली आहे.
आणि नंतर आपण ती पलटी करून दुसऱ्या साईडने सुद्धा चकली छान अशी तळून घ्यायची. चकली ही जास्त वेळा पलटी करायची नाही, फक्त 2 ते 3 वेळाच आपण चकली पलटी करायची आणि छान अशी चकली तळून घ्यायची. तेलामधले बुडबुडे कमी झाले म्हणजे आपली चकली छान अशी तळून झाली आहे. तळून झाल्यानंतर ही चकली एका झाऱ्यामध्ये काढून घ्यायची. तेल चांगलं निथळून घ्यायचं आणि मगच चकली ही आपण एखाद्या ताटामध्ये किंवा चाळणीमध्ये काढायची, म्हणजे चकली ही जास्त तेलकट राहत नाही. चकली तळायला सुद्धा जर कमी पडली तर चकली ही काढल्यानंतर मऊ पडते, म्हणून चकली ही चांगली व्यवस्थित तळून घ्यायची, नंतरच ती झाऱ्यामध्ये काढून घ्यायची. अशाच पद्धतीने मी सगळ्या चकल्या तळून घेते आहे. सुंदर असा रंग ह्या चकलीला आला आहे. मस्त अशी चकली आपली तयार झाली आहे. चकली ही पूर्णपणे थंड झाल्यानंतरच डब्यामध्ये भरून ठेवायची. जर चकली तुम्ही गरम गरम डब्यामध्ये भरून ठेवली तर चकली नरम पडते, म्हणून ही सुद्धा काळजी आपण चकली बनवताना घ्यायची आहे. या छोट्या छोट्या गोष्टी तुम्ही लक्षात ठेवून जर चकली बनवायला घेतली तर अगदी पहिल्यांदा जरी तुम्ही चकली बनवत असाल तर तुमची चकली अगदी परफेक्ट तयार होईल. त्यासाठी आपल्याला भाजणीच्या पिठाची काहीच गरज नाही, इतकी खमंग आणि खुसखुशीत आपली इथे चकली तयार होते. तर इथे आपल्या छान अशा खुसखुशीत कुरकुरीत आतून पोकळ अशा चकल्या तयार झाल्या आहेत. खरंच चकली तुम्हाला आवडली असेल तर हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींना, नातेवाईकांना जरूर शेअर करा. चकली जराही तेलकट झाली नाहीये, आतून पोकळ आणि कुरकुरीत अशी तयार झाली आहे. रेसिपी आवडली असेल तर लाईक कमेंट जरूर करा. या पद्धतीने चकली तुम्ही सुद्धा करून बघा आणि व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.